नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर सुयोग खोसे, कृषी अभियांत्रिकी विषय तज्ज्ञ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. तर आज आपण ग्लोबल कृषी महोत्सव 2026साठी उभारण्यात आलेल्या या AI IoT डिव्हाइसबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. हे तुम्ही जे डिव्हाइस बघता याच्यामध्ये स्वयंचलित हवामान केंद्र, त्याचबरोबर खाली जमिनीमध्ये पाहू शकता आपण त्या ठिकाणी सॉईल सेन्सर्स बसवलेले आहेत. तर या सेन्सर्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सेन्सर्स आहेत, जसं ॲनिमोमीटर असेल वाऱ्याचा वेग मोजण्यासाठी, त्यानंतर तापमान मोजण्यासाठी तापमापी टेम्परेचर आहे, हायग्रोमीटर आहे, पर्जन्य मापक आहे पावसाचे प्रमाण मोजण्यासाठी, त्याचबरोबर UV sensor आहे, पायरॅनोमीटर आहे, लीफ वेटनेस सेन्सर आहे, मातीचा ओलावा मोजण्यासाठी सॉईल मॉइश्चर सेन्सर्स आहेत, त्याचबरोबर मातीचं टेम्परेचर मोजण्यासाठी सॉईल टेम्परेचर सेन्सर, त्यानंतर मातीचा सामू म्हणजेच pH मोजण्यासाठी मातीचं सॉईल pH sensor आहे, सॉईल EC sensor आहे आणि जे अन्नद्रव्य आहेत NPK आहेत जमिनीच्या मातीमध्ये, तर ते मोजण्यासाठी सॉईल NPK sensors आहेत. तर या सर्व सेन्सरचा डेटा हा या स्वयंचलित हवामान केंद्राच्या मार्फत रेकॉर्ड केला जातो आणि या डेटाचा शेतीसाठी कशा पद्धतीने उपयोग होतो, तर या ठिकाणी आपण पाहू शकता की सिंचनासाठी म्हणजेच इरिगेशन देण्यासाठी या डेटाचा वापर केला जातो. त्याचबरोबर जे डेटा येत असतो त्याचं अनालाइज केल्यानंतर लागवड कधी करायची आहे किंवा हार्वेस्टिंग कधी करायची आहे यासारख्या जे शेतीचे व्यवस्थापन आहे त्यामध्ये याचा मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. त्यानंतर आपण पाहू शकता की फवारणीमध्ये वाऱ्याचा वेग किंवा त्याचबरोबर वाऱ्याची दिशा ही खूप महत्त्वाची असते. तर या हवामान केंद्राच्या माध्यमातून जो डेटा कलेक्ट केला जातो त्याच्या आधारावरती शेतकरी फवारणी कधी करायची किंवा वाऱ्याचा वेग किती आहे यानुसार तिचं शेड्यूल हे शेतकरी ठरवू शकतात. कृत्रिम बुद्धिमत्ता शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. त्यामध्ये पीक आणि कीड रोग व्यवस्थापन असेल किंवा इरिगेशनमध्ये ज्या पद्धतीने स्वयंचलित हवामान केंद्राचा वापर होतो, तर स्वयंचलित हवामान केंद्राने जो डेटा कलेक्ट केला जातो, माहिती कलेक्ट केली जाते, त्याच्यावरती कृत्रिम बुद्धिमत्तेचं इंजिन बसून जे ॲनालिसिस करून जे फायनल रिझल्ट येतो त्याच्या माध्यमातून इरिगेशन दिलं जातं. त्याचबरोबर NPK वगैरे सेन्सरच्या माध्यमातून जो रिडिंग येतं त्यानुसार शेतकऱ्यांना वेळोवेळी सल्ला दिला जातो की केवळ कृत्रिम बुद्धिमत्ता आहे. आपण हे पाहू शकता, हे द्राक्षाच्या पिकामध्ये जे हे युनिट बसवले आहे तर याचा फायदा पाहिला तर जवळपास 30 ते 50% पाणी वाचू शकतं. त्यानंतर एकरी उत्पादन जे आहे ते 2 ते 3 टन याने एकरी उत्पादन वाढण्याची क्षमता यामध्ये आहे. त्याचबरोबर एकरी 50,000 रुपयापर्यंत सुद्धा खर्चामध्ये या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने बचत होणार आहे. तर नक्कीच शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणावरती नफा मिळणार आहे. तर सर्व शेतकरी बंधू भगिनींना मी असं आवाहन करतो की या ग्लोबल कृषी महोत्सव 2026 मध्ये दिनांक 8 ते 11 जानेवारी 2026 दरम्यान कृषी विज्ञान केंद्र नारायणगावच्या प्रक्षेत्रावर येऊन नवनवीन असेच तंत्रज्ञान पाहण्यासाठी सर्वांनी हजर राहायचंय. धन्यवाद.